नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. Kartiki वारीनिमित्त पंढरपूरमधील वाखरी येथे माऊली कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या भव्य कृषी प्रदर्शनामध्ये शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरणाऱ्या अनेक शेती अवजारांचं आणि विविध उपयोगी वस्तूंचं प्रदर्शन भरवण्यात आले. यासोबत विविध सामाजिक उपक्रमही या कृषी प्रदर्शनामध्ये भरवण्यात आलेले आहेत. वाखरीचे माजी उपसरपंच संग्राम गायकवाड यांनी आयोजित केलेल्या या कृषी प्रदर्शनाला आपण नक्की भेट द्या. जाणून घ्या या कृषी प्रदर्शनामध्ये नेमकं काय काय आपणास बघायला मिळणार आहे, काय काय खरेदी करायला मिळणार आहे, या संदर्भामध्ये संग्राम गायकवाड यांनी दिलेली माहिती.
श्री गायकवाड ज्ञानेश्वर फाउंडेशन व ग्रामपंचायत वाखरी ग्रामस्थांच्या वतीने पालखी तळासमोर एक दोन तीन चार नोव्हेंबर या ठिकाणी माऊली कृषी प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये शेतकऱ्यांना, युवकांना वेगवेगळ्या पद्धतीची माहिती व्हावी, आधुनिक तंत्रज्ञान मिळावं यासाठी आम्ही सर्वच नवीन तंत्रज्ञानवाल्या कंपन्यांना तसेच बी बियाणांना, ट्रॅक्टर असेल, त्यांची अवजारे असेल, या सगळ्यांना बोलवलं होतं. त्यानंतर त्यांनी आम्हाला उत्तम प्रतिसाद देऊन ते सर्वजण इथं आलेले आहेत आणि या ठिकाणी आपण फाउंडेशनच्या वतीने सर्व शासकीय महामंडळं इथं बोलवले आहेत आणि प्रत्येक महामंडळाचा माणूस युवकांना इथं चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन करतो याचं आम्हाला समाधान वाटते. त्याचबरोबर पंचायत समितीमार्फत कृषी विभाग असेल किंवा पंढरपूर तालुका कृषी विभाग असेल, सर्वच विभागाच्या वतीनं आम्ही त्यांना आव्हान केल्याबरोबर ते सर्वजण येऊन या ठिकाणी माहिती देतात. बचत गटाविषयी सल्लागार आहेत, बचत गटाचे इथं वेगवेगळे नवीन स्टॉल उपलब्ध झाले आहेत, त्यांनाही आम्ही मोफत उभा करण्यासाठी मोफत स्टॉल दिले, त्यांना उभा करणे केलेले आहे. त्याचबरोबर या ठिकाणी युवकां म्हणजे वारकऱ्यांसाठी खाऊ गल्ली केलेली आहे आणि आमच्या फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी सर्वच लोकांना मोफत आरोग्य शिबिर भरवलेलं आहे. त्यामध्ये छोटा I C U केला, जेणेकरून या ठिकाणी महाराष्ट्र असेल, आंध्र असेल, कर्नाटक असेल, या भागातील वारकरी या ठिकाणी मोठ्या भावी भक्ताने या वाखरीच्या पावन नगरीत येतो. त्यांना जर समजा इमर्जन्सी लागली तर या ठिकाणी छोटे ठिकाणी I C U केलेला आहे. त्याचबरोबर ॲम्ब्युलन्स बाहेर उप उपलब्ध झालेले आहे, ॲम्ब्युलन्स इथं आहे. लोकांना किरकोळ आजार असतील तर इथं डॉक्टरांची टीम आहे, यांच्यामार्फत आम्ही मोफत औषध देतो. सर्वच प्र पद्धतीनं आमचं या कार्यक्रमाचं आयोजन पूर्ण झालेलं आहे. आपल्या राज्याचे कॅबिनेट मंत्री भरत शेठ गोगावले साहेब हे इथे येऊन डी सी एम साहेबाच्या सभेची आणि सगळ्या उद्घाटनाची पाहणी करून आमच्या स्टॉलला भेट करून आता गेलेले आहेत. तर मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की पंढरपूर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी, युवकांनी, महिलांनी या ठिकाणी यावं आणि या इथं सर्वच गोष्टीचा यांनी आम्ही केलेल्या, युवकांनी सर्व उभा केलेल्या गोष् याचा माऊली कृषी प्रदर्शनचा फायदा करून घ्यावा.